हातापेक्षा एवढा मोठा आहे.
ए, ते किती बघ.
समुद्रात इथे ताजे ताजे पकडलेले मासे आहेत ते.
कसे दिले मुळे?
50 ने शेर. कला आहेत त्याच्याकडे गावात कसं जगायचं आणि ह्या कला आपल्याला येणं अशक्य आहे. माझ्या मागचा जो व्ह्यू दिसतोय तो खूप सुंदर असा व्ह्यू आहे.
त्यांना खरंच एक दलिंदर पोर.
युट्यूबर आहेत तिथे पण त्याच्याकडे जातात ते व्हिडिओ काढण्यासाठी क्रॅबचे. तर त्याला क्रॅब किंग म्हणून माझ्या भावाला ओळख भेटलेली आहे. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. NRJ क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी सध्या जिथे उभी आहे ते माझ्या मामांचं घर आहे आणि त्यांच्या टेरेसवर मी उभी आहे. आणि हा समोरचा व्ह्यू तुम्हाला, म्हणजे माझ्या मागचा जो व्ह्यू दिसतोय तो खूप सुंदर असा व्ह्यू आहे. इथे पर्यटक येतात, ते हजारो रुपये खर्च करून इथे हा व्ह्यू बघण्यासाठी येतात आणि इथे एन्जॉय करण्यासाठी येतात. पण आमचं नशीब इतकं मोठं की आम्ही ह्या गावचा भाग झालो आहे. आणि माझ्या पप्पांचं गाव पण असंच आहे आणि माझ्या मामांचं गाव तर त्याच्यापेक्षा जास्त सुंदर आहे. तर इथे हे खर्च करूनच लोक बघायला येतात आणि मी तुम्हाला दाखवते माझ्या गावचं सर्व असं व्ह्यू. आणि मी आता टेरेसवर उभी आहे आणि थोडं काम पण बाकी आहे घराचं, तर ते करता येईल हळूहळू. काय असं हळूहळूच काम केलं जातं. आपण काय एवढे मोठे नाही की एकत्र पटकन बंगला उभा करता येईल आपल्याला असं. तर आता काम चालू आहे आणि हा व्ह्यू बघण्यासाठी मी वरती आले आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. मला तर खूप आवडतो आणि कसं एकदम छान मोकळी हवा, त्यात हे असं सुंदर दृश्य. तर आजचा व्हिडिओ आहे तुम्हाला तो स्पेशल आहे काहीतरी, तर तुम्हाला थंबनेलवरून तर कळलंच असेल व्हिडिओच्या. माझा भाऊ आहे तो कसा म्हणजे ते खूप कला आहेत त्याच्याकडे गावात कसं जगायचं आणि काय करून कसं राहायचं त्याच्याबद्दल. आणि ह्या कला आपल्याला येणं अशक्य आहे, तर तो ते सर्व तिथे करतो आणि ते तुम्हाला मी व्हिडिओ थ्रू दाखवणार आहे. तसंही मी जसं दाखवते असं नाही, त्याच्याकडे खूप असे छान म्हणजे असं आपलं नाव कमवलेले यूट्यूबर आहेत तिथे पण त्याच्याकडे जातात ते व्हिडिओ काढण्यासाठी क्रॅबचे. तर त्याला क्रॅब किंग म्हणून माझ्या भावाला ओळख भेटलेली आहे, काकाच्या मुलाला. तर ते व्हिडिओ बनवायला खूप जण त्याच्या इथे जातात आणि व्हिडिओ वगैरे पण बनवतात. तर मी सुद्धा आता जाणार आहे आणि ॲक्च्युली तो वर्ष झालं माझ्या मागे लागला आहे की ताई तू ये इकडे गावी, आपण व्हिडिओ बनवूया. पण मला काही कारणास्तव यायला इथे जमत नव्हतं. तर मी आता फक्त 2 दिवस माझ्या कामानिमित्त इथे आली आहे. तर त्याच्यामध्ये मी त्याच्याकडे चालली, ॲक्च्युली त्याला मी भेटायलाच चालली होती. तरी मी त्याला बोलली आता व्हिडिओ वगैरे नको बनवूया आपण, नंतर बघूया, आता मला खूप धावपळ होते, तर मी तुला येऊन भेटून जाते. पण नाही, तो ऐकायला तयार नाही, बोलतो नाही तू सकाळी लवकर ये, आपण व्हिडिओ बनवायला जाऊया. कारण का भरती ओटीचा टाईम असतो समुद्राचा, तर त्या टायमिंगने त्याने मला वेळ दिला आहे. तर आता मी निघाली, म्हणजे निघते आता मी जाण्यासाठी तिथे. तर त्याच्या आधी मी व्हिडिओ पण स्टार्ट केला इथे तुम्हाला सगळं दाखवण्यासाठी, हे मॉर्निंगचा व्ह्यू वगैरे. तर आता मी निघते तिथे जायला आणि मग मी तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ दाखवते तिथे पोचल्याच्या नंतर माझ्या भावाची ओळख पण. तर आता मी निघाली आहे तिथे माझ्या भावाच्या इथे जायला आडिवऱ्याला. तर तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ मी दाखवते सगळं पुढचं असं कसं काय तो आता खेकडा कसा पकडणार किंवा काय आपल्याला अदर गोष्टी दाखवतोय तो, त्याचं घर दाखवते मी तुम्हाला आणि सगळं ओळख त्याची दाखवते. क्रॅब किंग माझा भाऊ, त्याचं नाव मी सांगणार ना आता तुम्हाला, तिथे गेल्यावरच सांगेल आणि त्याची ओळख पण तुम्हाला करून दाखवेल. तर आता मी निघाली आहे, तर चला कंटिन्यू करूया आपण मग पुढचा व्हिडिओ आहे. कारण माझे अजून ओळखीचे तिथे पाहुणे पण राहतात, तर त्यांच्यासाठी मी त्यांना आता तिथून यायला इथे अर्धा तास तरी लागेल नाठ्यामध्ये. तर मी इथून त्यांना आता मच्छी घेऊन जाते. त्यांनी मला फोन केलेला मच्छी घेऊन जायला, तर आम्ही जातोय आता तिथे. बघते मच्छी मार्केटला काय मच्छी भेटते.
बांगडे करली.
लाईटी होती ती काळी घेतो तो खायच नाही.
मुळे कसे?
50 ने शेर.
50 ने शेर. ए आत्या, हय बघ हात मुळे ये. होय, ताजे मासे सर्व आता समुद्रात तिथे ताजे ताजे पकडलेले मासे आहेत ते.
कसे दिले मुळे?
50 ने शेर. ए पुढे बघ.
100चे जा ना. ए थांब हात त्यांना खरंच एक दलिंदर पोर. तुझ्या अंगाला पाणी.
एवढेच.
ओ काय घेता हो? ओ मोठी कोलबी आहे.
जरा थैली दे ना आई, जरा अजून एक असली तर. पाणी नाही जायचं मला, पाणी सांगतो.
आता मच्छी बघण्यामध्ये व्यस्त आहे. आता ये इकडे मच्छी बघ. तुला कोणती फिश पाहिजे? कोणती पाहिजे फिश?
ओ माझ्याकडे हे.
कोणती पाहिजे फिश आता? घे, तुला पाहिजे ती फिश घे, घे.
ओ रमेश दादा.
अरे मुळे पाहिजे, नंतर घेऊया, चल नंतर घेऊया. कसा हा माकुलचा वाटा?
100.
100 रुपये माकुलचा वाटा. चालता. होय. येता चल. हा?
हा हलवा आहे, हलवा.
म्हणजे तो सारंग आहे.
हा?
तो सारंग.
हा, हातापेक्षा एवढा मोठा आहे.
ये.
हा कसा हलवा?
2500.
2500. होय. हा, कुप्पा कुप्पा कुप्पा.
उचलून घेते का?
हे बघ, हे पिल्ल कुपाची, छोटी छोटी.
ए दादा बोल या.
बांगडे.
काय देशील तर बोल.
झाले आमचे मासे घेऊन, आता आम्ही जातोय तिथे, परत निघालो आमच्या पाहुण्यांकडे जायला. तिथे कसं माझा भाऊ पण राहतो आणि अजून माझे पाहुणे पण राहतात ओळखीतले, तर त्यांच्याकडे आम्ही चाललोय.
दुसरी पाहिजे तर मच्छी घे.
ते एक पप्पांकडचे पाहुणे आणि दुसरे मम्मीकडचे पाहुणे आहेत माझे ते. तर मासे घेऊन चाललो, त्यांनीच फोन करून सांगितलेलं आम्हाला आणायला, तर आता तिथे चाललोय.
ए आता किती बघ जरा.
अरे मला खातायत काय? माझे कपडे खातात, मला खातात.
हे बघ पाठी पण आहेत दोन यार, दिसलेच नाही हे तर.
हे बघ. ए काय चाललंय? हे पिशवी घ्यायचं यात्री.
पकड ना त्याला.
अरे बघ ना, पिशवी घ्यायची.
ए हा शी करतोय.
आपण शी करतोय. शिशी केली. हे घे.
हे मोबाईल खाल्ला.
हे घे, ठेव. हे ठेव.
हिला घे ना, हिला घे, हिला घे, हिला घे हिरोईनीला. छोटस बाळ आहे.
काय काय व्हिडिओ?
काय?
व्हिडिओ.
ए वाटी दे.
मी मला खाऊ दे.
मला हसायला येतंय.
जा मार जा तू पण जा.
आंबा पाहिजे तुला?
जा तिला घे जा खाली जा. त्याला लांब कर.
कानात माझ्या गुजगुजू नको ग.
पण दीपक एवढी कुसकी ते ना, आंबा देत नाही खायला, स्वतःच खाते.
काठी काठी कशाला काठी काठी?
फुलं दिली आईनी, घालते फुलं. पण आता समुद्रात जाणार फुलं घालून. ठेवते फुलं, नंतर घालते. हे वाटी पण घेऊन जातील. ह्याची पिशवी आहे, ह्यांना काय ती जास्त आवडली पिशवीच की बाकी.
माझी पिशवी आहे ना ती, म्हणून आवडली त्यांना.
हा खायला आहे ना.
खायला आहे ना तिला.
हे घ्या, हे खिशात ठेवा तुमच्या.
ए धर.
पडतील.
हे दीपा, तुझ्या हे वॉलेटमध्ये ठेवते.
ठेव ती.
Matching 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 matching.
ओ मोठा मोठा बघ.
अरे बापरे बाई, इथे किती आहे? मी बघितलंच नाही मग अशी.
भरपूर आहे तिकड, परत आहे कोपऱ्यात पर्यंत आहे.
हे असे वरती, अच्छा इकडनं ह्या शिडीत ना चढवतो.
हा, तिकड आहे.
हा, हे खत आहे ना.
हा, ही लेंडी कडे.
हम्म.
बघतो तुला, बघतो गं तुला, बघ बघ बघ.
बाबा, हे कोणाचं पिल्लू आहे?
कुठचं?
हे?
हे दुसरं आहे, ते मग पाठी शेळीचा.
अच्छा, तिचे. हा, चल.
चलो.
हाय.
एक हे ठे, हे घ्यायची सोबत.
नाही, पिशवी आहे ह्याच्यात. तुझं का वॉलेट आहे ना? नाही.
नाही, माझं मी
चला.
मँगो आहे, मँगो.
काकी हा.
दीपाला सोडायचं तिकडे ना? दीपाला आणि बाबूला सोडायचं तिकडे ना?
आता जाता बाई आंबे. हा, आमच्या
उद्या, उद्या, उद्या.
अरे, ते उद्या जाताना बोलतात तिकडे.
बघतो कसं काय ता.
तू ठेवणार.
हे दीपाला याला सोडायचं ना घरी?
हा.
चला.
चालेल, चला.